आयुध निर्माणी अंबाझरी डिफेन्स परिसर येथे कार्यरत बौद्ध समाज कर्मचारी बांधव यांच्या वतीनं नुकतेच आयोजित बौद्ध समाज सांस्कृतिक आणि कौटुंबिक संमेलन ऑर्डनन्स फॅक्टरी अंबाझरी येथील समाज सदन सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राहुल कोमलकर हे होते.
प्रथम अध्यक्षासह विशेष मार्गदर्शक प्राध्यापक प्रकाश कोसनकर, अखिल भारतीय दलित महिला हक्क संघटनेच्या अधिकारी सुगंधा खांडेकर आदींनी तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर सत्यशोधक अकादमीच्या विद्यार्थ्यांनी एकत्रितपणे बुद्ध धम्म वंदना व पंचशील सादर केले. कार्यक्रमाच्या संयोजकांनी मंचावर उपस्थित सर्व पाहुण्यांचे स्वागत केले. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात समाज सदन सभागृहात पांढऱ्या रंगाची पोशाख परिधान केलेल्या उपासकांनी पाहुण्यांसोबत आपला परिचय सादर केला. कार्यक्रमाच्या तिसऱ्या सत्रात उपस्थित विशेष मार्गदर्शक ॲडव्होकेट प्रकाश कोसनकर म्हणाले की बौद्ध समाजाने महात्मा फुले व डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचा स्वीकार करून जुन्या परंपरा मागे टाकून प्रगती केली असून आज 70 वर्षानंतर बौद्ध समाजाचे सर्वस्व क्षेत्रात लक्षणीय प्राप्ती आहे. त्यामुळेच आपल्या समाजाच्या विकासासाठी एकजूट राहून भारतीय संविधानाच्या समृद्धी आणि सुरक्षिततेसाठी सजग राहण्याचे आवाहन त्यांनी केले. इतर मार्गदर्शक सुगंधा खांडेकर यांनी बुद्धांच्या समानता व वैज्ञानिक विचारांनी महिला त्यांचे अधिकार समजून घेऊन पुढे जात आहेत. अंधश्रद्धा मुक्त समाज घडवताना महिलांची विशेष भूमिका आहे. आपल्या समाजाला प्रगतीच्या मार्गावर नेण्यासाठी विविध जबाबदाऱ्यांचे सादरीकरण केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिन चांदोरकर, संचालक आचल लोखंडे तर आभार श्याम भिसे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दीपक खोब्रागडे, राजेश बनसोड, सुमित भांगे, सचिन काळंबे, पंकज खोब्रागडे, मनोज देशभ्रातार, सुभाष जाधव, मनीष धनवटे, रामरतन बुलकुंडे, धर्मेंद्र मानवटकर, रितेश चौरे आदींनी प्रयत्न केले. उपस्थित समाज बांधवांसाठी मुख्य कार्यक्रमानंतर बुद्ध भीम गीतांचा सुमधुर कार्यक्रम सादर करण्यात आला.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.